महाराष्ट्र शासनामार्फत व केंद्र शासनामार्फत राबविण्यात येणाऱ्या विविध जनकल्याणकारी योजना नागरिकांपर्यंत पोहोचाव्या व राज्यातील शेवटच्या घटकापर्यंत या योजनांचा लाभ पोहोचावा या उद्देशाने शासनाच्या अभिनव उपक्रमाअंतर्गत जळगाव जामोद तालुक्यातील जामोद येथे बारी समाज मंगल कार्यालयाच्या भव्य प्रांगणात लाभार्थी सन्मान यात्रा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी महायुती सरकारच्या शासन काळात जनतेकरिता शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देण्यात आली. शासकीय योजनांपासून वंचित असलेल्या नागरिकांना शासकीय योजनेचा लाभ मिळावा म्हणून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. इतकेच नव्हे तर LED पडद्यावर नागरिकांना शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देण्यात आली. कार्यक्रमाअंतर्गत मॅजिक शो, अनेक खेळ, चायवर चर्चा, मेहंदी आर्ट अशा अनेक प्रकारच्या रंगारंग कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शेकडो नागरिकांनी शासनाच्या योजनांच्या लाभाकरिता नोंदणी करून घेतली. याप्रसंगी भारतीय जनता पक्षातील स्थानिक पदाधिकारी, युवा मोर्चा कार्यकर्ते व शेकडो नागरिकांची उपस्थिती होती. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.